पुण्यात अत्यंत भयानक हत्याकांड. तरुणाचे हातपाय कट करून शिर आणि धड वेगवेगळ्या विहिरीत फेकून देण्यात आले. पुणे जिल्ह्यात अत्यंत भयानक हत्याकांड घडले आहे. एका तरुणाची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. तरुणाचे हातपाय कट करून शिर आणि धड वेगवेगळ्या विहिरीत फेकून देण्यात आले आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. हत्या झालेला तरुण परीक्षेला जाण्यासाठी घराबाहेर पडला होता. मागील आठ दिवसापासून तो बेपत्ता होता. अखेर त्याचा मृतदेह सापडला आहे. पुणे अहिल्यानगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती असलेल्या श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी येथे दोन दिवसापूर्वी एका विहिरीत हातपाय आणि शिर कट केलेल्या अवस्थेतील एक धड आढळून आले होते. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास करत दानेवाडी गावातून मिसिंग झालेला अठरा वर्षाचा माऊली गव्हाणेचा गव्हाणेच आहे का या अनुषंगाने तपास सुरू केला होता. माऊली गव्हाणे हा सहा मार्चला शिरूर येथे बारावीच्या पेपरसाठी आल्यानंतर मिसिंग झाला होता. या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला होता. अखेर आज या दानेवाडी गावातील दुसऱ्या एका विहिरीत शिर आणि हात पाय आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या दोन वेगवेगळ्या विहिरीमध्ये आढळलेले शिर आणि धड याची ओळख पटली असून माऊली गव्हाणे या अठरा वर्षीय तरुणाचाच हा मृतदेह असून माऊलीची एवढ्या क्रूर निर्घृणपणे हत्या कोणी केली या घटनेचा तपास आता पोलीस करत आहेत. या धक्कादायक घटनेने पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. बारावीत शिक्षण घेणाऱ्या एका अठरा वर्षाच्या तरुणाची हातपाय कट करून अना अमानुषपणे हत्या केली जाते हे अतिशय धक्कादायक आहे.